नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे आणि हे काम आपल्याला कार्यालयामार्फत देखील सांगण्यात आलेले आहे, त्याच्यामुळे आपण हे काम आवर्जून करा. अगदी सोपं आहे, 5 मिनिटाचाच व्हिडिओ आहे, पूर्ण बघा आणि हे काम करूनच घ्या. जर तुम्ही हे काम केलं नसेल तर तुमचा लाभार्थी हा पात्र धरला जाणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या कार्यालयाकडनं वारंवार सांगण्यात येते, जर तुमचं हे अपूर्ण असेल तर लगेच हे काम तुम्हाला करून घ्यायचंय. बघा, याच्यासाठी आपल्याला कुठं जायचंय, मोबाईल क्रमांक सत्यापित करा. तुम्हाला मोबाईल क्रमांक सत्यापित करायचे आहेत, हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. आपल्या खूप साऱ्या ताईंना येत असेल, पण ज्यांना येत नसेल त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ जसा बघाल तसा आपल्याला हे काम करून घ्यायचंय. तुम्ही याच्यासाठी जो OTP लागणार आहे तो देखील तुम्ही फोनवर घेऊ शकता. तर आपण आता याच्यावर क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर या पद्धतीनं आपलं पेज ओपन होतं. म्हणजे जेवढे लाभार्थी आपले बाकी आहेत तेवढ्या लाभार्थ्यांची लिस्ट याच्यात आपल्याला ओपन होणार आहे. मग ती ओपन झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की ज्या लाभार्थ्याचा आपल्याला आधार सत्यापित करायचं त्याच्या नावासमोर आता बघा, हा सोनू सचिन कोळी याचं मी आधार मोबाईल नंबर सत्यापित करत आहे. मोबाईल नंबर आपल्याला सत्यापित करायचे आहेत. मोबाईल आणि आधार हे आपल्यासाठी प्रमाणित असेल तरच आपले लाभार्थी हे धरले जातील. आपल्याला कार्यालयाकडून वारंवार सूचना येते की आपल्याला आधार आणि मोबाईल हे का दिलं जातंय, जर बालकाचं नसेल तर आईचं का दिलं जातंय, की त्याच्यामुळे त्याची ती ओळख निर्माण होण्यासाठी आणि ते खरोखर बालक आहे की ते लाभार्थी आहेत तर याच्यासाठी आपल्याला ते द्यावं लागणार आहे. आता मोबाईल नंबर ते व्हेरिफिकेशन करायला काय लावते, कारण की तुमची बोगस म्हणजे असं वाटतंय शासनाला की हे लाभार्थी तुमचे खरोखर नाहीत. जर त्यांचं मोबाईल व्हेरिफिकेशन केलं गेलं, त्याच्यावर OTP गेला आणि त्याचं मोबाईल व्हेरीफाय झाला तर तो लाभार्थी तुमचा नक्कीच आहे ही खात्री करण्यासाठी आहे. त्याच्यामुळे हे काम अवश्य करून घ्या. तर त्याच्यासाठी आपल्याला व्हेरीफाय नाव याच्यावर क्लिक करायचं आहे. मग या पद्धतीनं पेज ओपन होतं. या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला इथे जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तो OTP जाणार आहे. आता एक लक्षात ठेवा, ज्यांचे आधार कार्ड आले असतील तर त्यांनी आधारवर जो मोबाईल नंबर आहे तो इथे जर टाकून घेतला आपल्याला नंबर बदलवता येणार आहे. जर तुम्ही तो नंबर इथे टाकून घेतला तर नक्कीच तुम्हाला आभा ID काढायला सोपं जाणार आहे, कारण की आभा ID साठी मोबाईल नंबरवर OTP जो जातो तो जर व्हेरिफिकेशन झालं असेल तर तुम्हाला आभा ID creation करून आपल्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलला लिंक करता येणार आहे. त्याच्यासाठी मोबाईल व्हेरिफिकेशन करत असताना आपल्याला आधारवरचा मोबाईल नंबर जर घेतला तर खूप उत्तम होईल. आणि जर आता सध्या त्याचा आधार काढलेला नाही तर तुम्ही जो माता पिता ज्यांचे मोबाईल नंबर असतील ते टाका आणि तो नंबर टाकल्यानंतर मग याच्यावर OTP साठी विनंती करा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला 4 अंकी OTP हा त्या लाभार्थ्याच्या पालकांच्या मोबाईलवर जाणार आहे. मग तो OTP आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. बघा, इथे टाकल्यानंतर OTP सत्यापित करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. 4 अंकी OTP येणार.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जर बघितलं की तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाईड सक्सेसफुली आणि त्याच्यानंतर गो टू होमवर क्लिक करून मग तुम्ही होम पेजवर येऊ शकता. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हा मोबाईल व्हेरिफिकेशन हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे ताईंनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे आणि बऱ्याच जणांना ते काम येतं. जर तुमचं अपूर्ण असेल तर लवकरात लवकर हे काम करा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.